आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं मी उद्या आपल्या सर्वांच्या साक्षीनं माननीय आमदार साहेब, महंत तुकोजीबुवा, महंत वाकोजीबुवा, ज्येष्ठ नागरिक, पक्षाचे पदाधिकारी, सर्व प्रेम करणारे वडीलधारी सर्वांच्या आशीर्वादाने उद्या पदभार घेऊन कामाला सुरुवात करायची आहे. त्याच्यामुळं सर्व टीम, नगरसेवक हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद देऊन चांगले काम करण्याची आशीर्वाद देऊन संधी दिलेली आहे, ती आम्ही कामाला उद्या सुरुवात करणार आहोत. आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती आहे. कुणी म्हणून की आम्हाला फोन आला नाही, मेसेज आला नाही, आमचा संदेश ही आपल्याला इथूनच मी आपल्याला सगळा फोन करू शकत नाही. या संदेशाद्वारे आपल्याला निमंत्रित करतो. आपण सर्वांनी यावं. आमच्या टीमला सर्व नूतन नगरसेवक, पदाधिकारी यांना शुभ आशीर्वाद देऊन चांगलं काम करण्यासाठी आशीर्वाद द्यावा एवढं नम्र विनंती करते. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, यावेळी आपल्याला विनंती करतो.